जून महिन्याच्या अखेरीस टीम इंडियाला नवीन कोच मिळणार आहे, कारण की सध्याचे कोच राहुल द्रविड यांचा कार्यकाळ जो आहे तो संपणार आहे. यासाठीच BCCI नवीन कोच पदासाठी खास अर्ज मागवले होते आणि या अर्जांनंतर एक गमतीशीर बाब समोर आली आहे, ती म्हणजे बोगस अर्ज जे आहेत ते कोच पदासाठी दाखल झाले. यामध्ये नावं जी आहेत ती म्हणजे सचिन तेंडुलकर, धोनी, हरभजन सिंग यांच्या नावाने काही अर्ज पडले आहेत. तर यामध्ये अजून मोठी नावं आहेत ती म्हणजे पंतप्रधान Narendra Modi आणि Amit shaha यांच्या नावाने देखील जे ते कोच पदासाठी BCCI ला अर्ज पाठवण्यात आलेले आहे. कोच पदासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सत्तावीस मे होती आणि ही मुदत आता संपुष्टात आली आहे. BCCI ला एकूण कोच पदासाठी तीन हजार अर्ज जे आहेत ते मिळालेले आहेत. आणि दोन हजार बावीस मध्येही अशी घटना घडली होती, ज्यावेळेला कोच पदासाठी अर्ज करण्यास BCCI सांगितलं त्यावेळेला अनेक सेलिब्रिटींच्या नावाने जे आहेत ते बोगस अर्ज पडले होते. सध्या कोलकाता नाईट रायडर्सचा जो मेंटॉर आहे गौतम गंभीर याचं नाव जे आहे ते टीम इंडियाच्या कोच पदासाठी अग्रस्थानी मानलं जातं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.